आपल्याला लगेच लोकांची काय त्याच्या मनात आहे ते लगेच कळत आपल्याला आणि मला असं वाटत की तिकीट हे कायमच आपला वादाचा मुद्दा राहिलेला म्हणजे माझ्या बाबतीत तर संपूर्ण कुठलीही निवडणूक आलेली चर्चा आपली ही तिकीटाची चर्चा असली आता एवढी सगळी जनता म्हणल्यानंतर कुठलाही पक्ष असू द्या पक्ष हा जनतेवर चालतो पक्ष हा जनतेच्या पाठबळावर चालतो आणि म्हणून जनता ही लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाची आहे आणि म्हणून आपला सगळ्यांचा रिस्पॉन्स बघितल्यानंतर मला असं वाटतं या तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रात काय परिस्थिती मला माहीत नाही मला वाटतं काही लोकांनी माझा बोल व्हिडिओचा इंटरव्ह्यू सुद्धा बघितला सुद। बघितला काय त्याच्यानंतर मुंबई तकचा पण एक इंटरव्ह्यू बघितला असता आणि आता रोजच इंटरव्ह्यू चालू आहेत पण मी त्याच्या थांबलो <laughs> त्याचं कारण असं आहे की इंदापूरच्या विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा तालुक्यापुरती राहिलेली आहे आता इंदापूर तालुक्याच्या विधानसभेचं राजकीय वातावरण हे इंदापूर तालुक्या पुरत राहिलेलं नाही तर साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष या इंदापूर तालुक्यामध्ये काय घडणार आहे याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून मी आम्ही सगळे प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत आम्ही गेल्या दोन चार दिवसापासून सगळ्या गावामध्ये जातोय काल सुद्धा आम्ही भिगवलला होतो पराडला आलो वगैरे सगळी मंडळी इथं आहेत परवा काटनच्या भागात होतो परवा इंदापूरमध्ये होतो आज परत काही गावात जाणार आहे उद्या दोन तीन दिवसामध्ये जसं आपल्याशी बोललो तसं बऱ्याच लोकांशी पण आपण चर्चा करतोय संतर भागात पण आता जाणार आहे कळस वालच नगर भागात पण जाणार आहे काठी वडापुरीला पण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये एक बैठक आपण बापू आपण घेतोय सांगण्याचा उद्देश असा आहे की तसा तुमचा रिस्पॉन्स आहे असा रिस्पॉन्स सगळ्या गावामध्ये काय कुणाला गाडी घोडा काय नाही संपतो हा कुणाला मलिदा आहे कोणाला काय नाही संपूर्ण माणसं उत्स्फूर्त येत आहेत त्याचं कारण असं आहे या तालुक्यातल्या सामान्य माणसानं जनतेनं निर्णय केलेला आहे की आता या तालुक्यामध्ये आपण थांबायचं नाही बदल हा शंभर टक्के होणार आहे याबद्दल आता आपण मनात वेगळा विचार असण्याची काय आवश्यकता नाही आता राहिला प्रश्न उद्याची निवडणूक आपण लढवायची कशी बरोबर आहे का नाही तुमच्या भावना ऐकून घेतल्या महाराजांनी त्यांचं मत मांडलं अध्यक्षांनी त्यांचं मत मांडलं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे शेवटी ही चर्चा आहे आणि आपण सर्वजण आपले नेते कैलासवाशी भाऊंच्या संस्कारामध्ये वाढलेले कार्यकर्ते आहोत साहेब यांच्या संस्कारामध्ये आपण वाढलेले कार्यकर्ते आहोत या परिसरामध्ये शाजू बापू आणि त्यांच्या काळातली जी टीम होती त्यांच्याबरोबर काम करणारे असंख्य कार्यकर्ते होते त्यांच्याबरोबर आपण वाढलेले कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आपल्यावर काही संस्कार आहेत आणि म्हणून आज आपण डॉक्टर आजबे म्हणाले आमच्या समाज ती गोष्ट खरी आहे की शेवटी या इंदापूर तालुक्याच्या राजकारणाची वैचारिक बैठक वेगळी आहे इतर तालुक्यासारखं नाहीये हा तालुका आज विचार करा दहा वर्षाचा इतिहास काढून बघा दहा वर्ष म्हणजे काही लहान काळ नाहीये दहा वर्ष आज आपण कुठल्याही वैधानिक पदावर नसताना सुद्धा मला मनापासून अभिमान आहे मी तर असं म्हणेल की उद्या आमदारकीच्या निकालापेक्षा सुद्धा मी स्वतःला धन्य ह्या गोष्टीला मानतो की दहा वर्ष आपल्याकडे काय का नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थाने निष्ठावंत माणसं आहे आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत मी त्याचा अर्थ समजून घ्या काय पण मी काय करणार कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही <laughs> मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही येऊन काय बोलला तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही का ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते हा काय महायुती मधला धर्म आहे का, का? अजून जागा वाटप व्हायचंय जागा कोणती कोणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची हे हा अधिकार महायुतीमध्ये एका पक्षाला दिला कस काय मी अजिदजा नाही ठेवणा प्रश्न विचारतो कि कि निरने की तुम्ही इंदापूरला काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार हा माझा जाहीर शब्द बोलले का नाही आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला तिथं जाहीर कसं काय केलं परवा आमचे प्रांत अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आहे ठीक आहे आता ते ज्येष्ठ नेते पक्षाचे अध्यक्ष आहेत ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही पण आज आम्ही अशी कोणत्या प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना सामान्य माणसांची जी तळमळ आहे सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलाय ह्या गोष्टी चांगल्या नाहीत निर्णय काय व्हायचा की होईल पुढं पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो माझं महादेवा पण तोंड आहे हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही स्वाभिमानानं ना जायचंय ना का नाही हा खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा म्हणून तुम्ही ठरवा काय करायचे आता ठीक आहे काय लोकांची तुम्ही इकडून उभा राहावा काय लोकांचं म्हणणं अपक्ष उभा राहावा ठीक आहे ह्या सगळ्यांच्या भावना आहेत या सगळ्या भावना एक दोन चार दिवसामध्ये आपण ऐकून घेऊ जिथं जिथं ह्या भावना पोहोचवायच्या तिथं त्या भावना ऑलरेडी पोचल्या